म्हातारपणी सुखात राहायचे काही सिक्रेट्स. तुमच्या स्वतःच्या कायमस्वरूपीच्या निवासस्थानीच राहा, जेणेकरून तुम्हाला स्वतंत्र जीवनाचा आनंद घेता येईल. दोन, तुमचा बँक बॅलन्स आणि भौतिक संपत्ती तुमच्याच जवळ ठेवा. नंबर तीन, कोणावरही आंधळं प्रेम करू नका. आपली संपत्ती कोणाच्याही नावावर करण्याची घाई करू नका. नंबर चार, तुमच्या मुलांच्या वचनावर अवलंबून राहू नका की वृद्धापकाळात ते तुमची सेवा करतील, कारण काळ बदलल्याने त्यांचा प्राधान्यक्रम बदलतो आणि कधीकधी इच्छा असतानाही ते काही करू शकत नाहीत. तुम्ही तुमच्या मुलांना समजून घ्या. तुमच्या फ्रेंड ग्रुपमध्ये अशा लोकांना समाविष्ट करा ज्यांना तुमचे जीवन आनंदी पाहायचे आहे, म्हणजे शुभचिंतकांच्या जवळ राहा. नंबर सहा, स्वतःची तुलना कोणाशीही करू नका आणि कोणाकडूनही अपेक्षा कोणती ठेवू नका, अगदी स्वतःच्या मुलांकडूनही ठेवू नका. नंबर सात, तुमच्या मुलांच्या आयुष्यात ढवळाढवळ करू नका. त्यांना त्यांचे आयुष्य त्यांच्या पद्धतीने जगू द्या आणि तुम्ही तुमचे आयुष्य तुमच्या पद्धतीने जगा. नंबर आठ, शक्य असेल तर तुम्ही मुलांपासून वेगळे राहा. त्यांना त्यांच्या त्यांचे जीवन जगू द्या. त्यांच्या खूप जवळ जाल तर कायमचे दुरावाल. नंबर नऊ, म्हातारपणी सेवेच्या जोरावर कोणाकडूनही आदर मिळवण्याचा प्रयत्न करू नका. नंबर दहा, लोकांचे ऐका पण स्वतंत्र विचाराच्या आधारे निर्णय घ्या. नंबर अकरा, प्रार्थना करा पण देवाकडे सुद्धा काही मागू नका. देवाकडे काही मागितले तर फक्त क्षमा आणि धैर्य मागा. नंबर बारा, स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या. तुमच्या दुःखाकडे फारसे लक्ष देऊ नका. वयाबरोबर लहान मोठे त्रास होतच असतात, हे स्वीकारायला शिका. नंबर तेरा, तुमचे जीवन आनंदाने जगण्याचा प्रयत्न करा. आनंदी राहा आणि इतरांनाही आनंदी ठेवा. नंबर चौदा, दरवर्षी किंवा अधिक लहान सहलीला जा. त्यामुळे तुमचा जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलेल आणि तुमच्या मनात जगण्याची इच्छा वाढेल. नंबर पंधरा, कोणत्याही प्रकारचा संघर्ष आणि तणाव यांशिवाय जीवन जगा. आयुष्यात कायमस्वरूपी काही राहत नाही, अगदी काळजीसुद्धा नाही, यावर विश्वास ठेवा. नंबर सतरा, सामाजिक कर्तव्य आणि जबाबदाऱ्या पार पाडा. निवृत्तीची आठवण ठेवा. अठरा, जोपर्यंत तुम्ही स्वतःसाठी जगू शकत नाही हे लक्षात घ्या. त्यामुळे आयुष्य स्वतःसाठी जगायला लागा. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.